ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज मन लावून फक्त मोजून 5 मिनिटे हा दिव्य चमत्कारिक स्वामी संदेश नक्की ऐका. याचा तुम्हाला दिव्य अनुभव येणार आहे. स्वामी तुमच्या सर्व अडचणी आणि दुःख पूर्ण नष्ट करून टाकणार आहे. हे स्वामी राया, जे भक्त आजचा हा दिव्य संदेश शेवटपर्यंत ऐकतील त्यांचे सर्व दुःख दूर कर, त्यांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण कर. स्वामी म्हणतात, जीवन म्हणजे परीक्षा आहे आणि श्रद्धा म्हणजे उत्तर आहे. तुझ्या मनातील भीतीला माझ्या नामस्मरणाने पूर्णपणे दूर करून टाक. चांगलं वागणं म्हणजे हीच खरी भक्ती आहे. तुझ्या अडचणींवर मात करण्यासाठी मी तुझ्यासोबत आहे. काहीच अशक्य नाही. जोपर्यंत तू श्रद्धेने माझ्यावर विश्वास ठेवतोस तोपर्यंत तुझ्यासाठी अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. तुझ्या कर्माला कधीही सोडू नकोस, मी त्याचं फळ तुझ्या पदरात टाकणार आहे. स्वामी म्हणतात, धीराने वाग. संकट तुला फक्त मजबूत करण्यासाठीच येत असतात. संकट तुझं काहीच वाईट करू शकत नाही, कारण माझे आशीर्वाद सदैव तुझ्यासोबत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तू सगळं गमावलं असं वाटत असेल तरीही मी तुझ्यासाठी नवीन वाट निर्माण करणार आहे. आजचा स्वामी संदेश तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला एकदा लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जीवनात चांगुलपणा हा असलाच पाहिजे, कारण जीवनाचा खरा पाया म्हणजे तुझी चांगली मनस्थिती आहे. संकट तुझ्या अंतर्मनातील शक्ती जागृत करण्यासाठी येतात. मी तुझ्या पाठीमागे उभा आहे. तुला फक्त तुझ्या पुढच्या पावलांचा विचार करायचा आहे. माझं नाव घेऊन जेव्हा तू प्रार्थना करतोस ना, तेव्हा मी तुझ्या आयुष्यात आशीर्वाद पाठवत असतो. तुझं आयुष्य आनंदी करायला मी नेहमी तयार आहे. फक्त तू श्रद्धा ठेव. तुझं प्रत्येक पाऊल योग्य दिशेने चालत असेल तर यश तुझंच होणार आहे. तू यश प्राप्त करणार आहेस. माझं नामस्मरण तुझ्या जीवनातील अंधकार दूर करेल. जीवनात संघर्ष हा तुझ्यासाठी नवीन नसेल. घाबरू नकोस, कारण संघर्षामध्ये मी तुला मदत करणार आहे. भक्ती म्हणजे कर्म आणि कर्मच तुला तुझ्या यशाकडे घेऊन जात असतं. तुझ्या आयुष्यात जी संकटे येतात ती माझं अस्तित्व तुझ्या जीवनात दाखवण्यासाठी येत असतात. संकटं किती मोठे आहेत हा विचार करण्यापेक्षा संकटांपेक्षा स्वामी किती मोठे आहेत हा विचार कर.
स्वामी म्हणतात, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी नेहमी आहे. फक्त तू योग्य मार्गावर राहा, चुकीचं वागू नकोस. तुझं मन शुद्ध आणि पवित्र असेल तर माझं दर्शन नक्की तुला होईल. स्वामी म्हणतात, विश्वासाचा दीप तुझ्या जीवनात नेहमी चालू राहू दे, तोच तुला मार्ग दाखवेल. दुःखात खचून जाऊ नकोस, कारण दुःखाला सांग की स्वामी माझ्या पाठीशी आहेत. तुझं जीवन स्वामींच्या मार्गदर्शनाखाली असेल तर तुझं यश निश्चित आहे. स्वामींनी जर तुला मार्ग दाखवला तर तुला यशापासून कुठलीच वाईट शक्ती रोखू शकत नाही. कधीही अशक्य असं काहीच नसतं. फक्त विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाची असते, कारण विश्वास आणि श्रद्धाच तुला यशस्वी बनवेल. प्रत्येक सकाळ ही नवचैतन्य घेऊन येत असते, म्हणून प्रत्येक सकाळची सुरुवात ही स्वामींच्या प्रार्थनेने कर. तुझ्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मानायला शिक. संकट तुझ्या श्रद्धेची कसोटी आहे, ती उत्तीर्ण होण्यासाठी प्रयत्न कर. तुझ्या भक्तीत सातत्य ठेव. स्वामी तुझं जीवन बदलून टाकतील. स्वामी म्हणतात, जो माझं नाव घेतो तो जीवनामध्ये कधीही अपयशी होणार नाही. श्रद्धा आणि भक्तीचा मार्ग आपल्याला स्वामींनी दाखवला. स्वामींशिवाय या जगात आपल्याला शिकवणारं कोणीच नसतं. स्वामी म्हणतात, तुझ्या प्रत्येक प्रार्थनेत विश्वास असला पाहिजे, त्याशिवाय ती फलदायी ठरत नाही. जेव्हा स्वामींचा उच्चार तुझ्या मुखामध्ये येतो तेव्हा संकटे आपोआप पळून जातात. तुला असं वाटत असलं की तू एकटा आहेस, परंतु तू एकटा नाहीस, तर स्वामी म्हणतात, मी तुझ्यासोबत आहे. तुला वाटत असेल तू एकटा आहेस, परंतु मी, माझे देवदूत आणि माझी शक्ती सदैव तुझ्यासोबत आहे. भक्ती ही तुझ्या हृदयाची शुद्धता आहे, ती नेहमी टिकवून ठेव. तुझं सुख म्हणजे स्वामींची कृपा आहे, त्याला कधीच कमी होऊ देऊ नकोस. स्वामी म्हणतात, तू माझा भक्त आहेस, त्यामुळे नेहमी चांगल्या मार्गावर चाल. सत्य आणि प्रेम हाच खरा तुझा धर्म असेल. संकट तुझं मनोधैर्य वाढवण्यासाठी येतात, म्हणून घाबरू नकोस. तुझ्या आयुष्यात जे घडतंय ते तुझ्या चांगल्या भविष्याचे संकेत देत आहेत. तुझ्या ओठांवर नेहमी माझं नाव असेल तर तुला कोणतंही संकट स्पर्श देखील करू शकत नाही. स्वामींच्या कृपेने तुझ्या जीवनामध्ये सर्वत्र आनंद आणि आनंदच पसरणार आहे. स्वामींची कृपा नेहमी तुझ्यावर असणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुला अडचणी येतात तेव्हा त्या अडचणी तुलाच सोडवायच्या असतात, कारण तुला त्यातून खूप साऱ्या शिकवणी मिळणार आहे. मी तुला मार्ग दाखवणार, फक्त तुला त्या मार्गावर चालायचं आहे. बाकी सर्व काही आपोआप घडणार आहे, कारण तुझं कर्म तुला नेहमी साथ देत असतं. तुझ्या हृदयात जर प्रेम असेल ना, तर तुझ्या जीवनात नेहमी शांती असेल. जर तू चिडचिडपणा करत असेल तर जीवनात नेहमी तुला संघर्षाचा आणि दुःखाचा सामना करावा लागेल. म्हणून आधी स्वतःच्या मनापासून सुरुवात कर. तुझं मन शांत ठेव, आपोआप सर्व काही सुरळीतपणे पार पडेल.
आजचा हा स्वामी संदेश जर तुला आवडला असेल तर खरोखर व्हिडिओला लाईक कर आणि असे स्वामी संदेश दररोज बघण्यासाठी आपल्या या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेव. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.